श्रावण बाळ योजनेला रंग सफेदी. राजकारणात बारा भानगडी करायच्या आणि निवडणूक येताच जनतेला भावनिक साथ घालायची, यातून काहीच साध्य होणार नाही. श्रावण बाळ योजना वयोवृद्धांना दिलासा देणारी व मुलांना त्यांना सांभाळ करण्यास भाग पाडणारी योजना होती. परंतु सरकारच्या नाकर्तेपणामुळे चांगली योजना भंगारात गेली. तिलाच आता रंगसफेदी करून लाडकी बहीण व लाडका भाऊ योजना नव्याने येत आहे. मुख्यमंत्री स्वतःच्या खिशातून पैसे देत नाही. कर भरणाऱ्यांच्या जीवावर छाती पिटत ही खिरापत वाटण्याचा प्रकार आहे. जर श्रावण बाळ योजना, संजय गांधी निराधार योजना पैसे वाढवत चालविली असती तर अनेक तरुण वाम मार्गाला लागले नसते. अनेकांच्या हातांना कामे मिळाली असती. महिलासुद्धा चोरीमारीच्या वाटेला लागल्या नसत्या. राजकारणात जेव्हा पत घसरते तेव्हा तिजोरीवर डल्ला मारण्यासाठी असले उद्योग केले जातात. असले उद्योग करण्यापेक्षा महिला सुरक्षेवर चाळीस हजार करोड खर्ची घाला. याच लाडक्या बहिणी दुवा देतील. तिजोरी फुकटची झाली म्हणून लुटतोय एक तर तिच्या चाव्या दुसऱ्याकडेच. लाडके भाऊ महिला मुलींना उचलण्याचे बेफाम वक्तव्य करतात, त्याचे काय झाले? मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.